Chal Halla Bol या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डानं नोटीस पाठवली आहे. चित्रपटातून कवी नामदेव ढसाळ यांची कविता हटवण्याची सूचना सेन्सॉरनं चित्रपटाच्या टीमला केली आहे. तसंच कविता हटवल्याशिवाय चित्रपट प्रदर्शित करण्याची परवानगी मिळणार नसल्याचंही स्पष्ट केलंय. दरम्यान सेन्सॉरच्या निर्णयावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया उमटू लागल्यात. सेन्सॉर बोर्डानं मराठीचा अपमान केल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केलाय.
Chal Halla Bol नावाचा एक चित्रपट येत आहे आणि तो सेन्सरमध्ये अडकलेला आहे. त्याच्यामध्ये नामदेव ढसाळ यांची एक कविता आहे, ती कविता काढून टाका असं सेन्सॉरचं म्हणणं आहे. त्यावर त्या चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी सेन्सॉरला विचारलं की का, तर ते म्हणाले की याच्यामध्ये शिवाय वगैरे आहेत किंवा अश्लील आहे वगैरे वगैरे. तर ते म्हणाले नामदेव ढसाळांची कविता आहे, आपल्याला नामदेव ढसाळ माहिती आहेत का? ते म्हटले कोण नामदेव ढसाळ, आम्ही त्यांना ओळखत नाही.